हा ते धुवायला काढलेले कपडे बघा, ते सगळे खेचून घेतला आहे ना जिवंत. आता हे बघा, हे डाळिंबाचं झाड, त्याच्यामध्ये आता जरा असं मोकळं मोकळं वाटतंय, म्हणजे फिरायला आपल्याला, म्हणजे असं बरं नसलं ना की झाडांमध्ये आले की मला असं. तर चालत चालत या कोपऱ्यावरती आम्ही पोहोचलो बघा. आणि नाही एस टी येत नाही आहे, ते स्कूटी येते एक. धुक्यातून बघा कसं छान वाटतं ना बघायला. हम्म. तर कुणालचे बाबा चालत चालत खालपर्यंत गेले. चला घरी, चला जाऊया, चला वाघ्या. किती छान वाटतंय बघा, मस्त वाटतंय बघायला, इतकं छान वाटतंय ना, सुंदर. डोळे अगदी, डोळे ना डोळे असे हे झाले, प्रसन्न झाले डोळे, डोळे मन सगळं प्रसन्न झालं. तो शोधतोय वाघ्याला. हां चला आपण निघूया, चल. मी आता आलेली आहे बागेमध्ये फुलं काढायला. घरामध्ये गॅसवरती कुकर ठेवला आहे, तर म्हटलं एक दहा मिनटं आहेत तर पटकन म्हटलं फुलं काढून घेते. आता थोडंसं जरा ती बघा शिटी झाली, उशीर झाला जरा फुलं काढायला. तुम्हाला ना मी गुलाबं दाखवते, इतकी सुंदर गुलाबं फुललेले आहेत, त्याचा रंग इतका छान वाटतंय. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते पटकन. बघा अर्धवट फुललेले आहेत ना, किती सुंदर दिसतंय. हां काय छान रंग. आता उद्याला बघितलात ना, दुसरी शिटी झाली. <laughs> उद्याला बघितलात तर कलर चेंज, म्हणजे पूर्ण फुलेपर्यंत ते काढेपर्यंत कलर आहे ना चेंज होत, म्हणजे बदली होतात या फुलांचे. किती सुंदर वाटते बघा, मस्त वाटतं ना. चला तीन शिट्या ह्याला गॅस बंद करते पटकन. हां मग शेपटी कसं हलवतो बघितला. हां ते धुवायला काढलेले कपडे बघा, ते सगळे खेचून घेतला नाहीत आणि त्याच्यावरती जाऊन बसलाय आरामात. त्याला असं खाली ना काय नाही काय बसायला त्याला हवंच, म्हणजे चादर बिदर त्याला हवी, नाही तर तो असं म्हणजे डायरेक्ट असं जमिनीवर बसत नाही शेरू आपला. गरमी असू दे, थंडी असू दे, पाऊस असू देत. हां <laughs> बाकी वाघ्या नाही आपला कधी घेणार ना काय बसा बिसायला, तो डायरेक्ट जमिनीवर बसतो. पण ह्याला काहीतरी पाहिजे अंथरून अंगाखाली. काय झालं बट्टू? ए बट्टू काय झालं, शेपटी हलवते, भूक लागली? हां चला चला, झालं तुमचं खाणं पिणं, चल देते चला. दोघांना मगाशी त्या बाउलमध्ये खाऊ दिला होता. को झालं माझ्या बछड्यानं, का झालं माझ्या बछड्यानं? बछड्याची जखम बघा भरले आता, हे बघा इकडचं भरलंय आणि तिकडची पण जखम आहे ना, तुम्हाला दाखवते. बाबू दाखव ना मला, लय लाड त्याला, दाखव ना दाखव ना दाखव ना सगळ्यांना बघू दे. शेरूची जखम दाखवूया सगळ्यांना.
तुला बू झाला ना, आपण औषध लावायचा, औषध लावायचा, औषध लावायचा बुला. चला औषध आणते मी. नाही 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 लावत, नाही लावत माझ्या बाबूला औषध नाही लावत, नाही लावत. वाघ्याला लावू औषध. औषध म्हटलं का दोघांना लगेच समजतं बरोबर, आणि मग पळापळ सुरू होते. थांब मी औषध आणते, हा थांब मी औषध आणते, वाघ्याला लावते. चल चल वाघ्या औषध आणते. हा आणू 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 गुंड्या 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 ऐक. आजच्या व्लॉगची सुरुवात थोडीशी उशिरा. आत्ताच बघा मी पाणी पिऊन आले, कुणाने दिलं मला पाणी प्यायला, तिथं काम करत होते ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. थंड पाणी प्यायलं ना त्याच्यामुळे जीभसुद्धा वळत नाही आहे बघा, गार पडली जीभ एकदम. कुणालने खूप थंड पाणी आणून दिलं, घामाघूम झाले होते, तिकडे आता काम करत होतो ना. कुणालच्या बाबा करतात अजून. एक मिनटं मी जरा खाली बसते. परमेश्वरा, सध्या तुम्हाला माहिती आहे ना, सगळं रान वगैरे साफ करायचं, झाडं वगैरे मोकळी करायचं काम चाललेलं आहे. सकाळपासून भरपूर काम केलं, खूप काम केलं आज. आज व्लॉगिंगला जरा सुट्टी घेतली, एवढं उशिरा करूया. मग आता बारा वाजता घेतला आहे फोन हातामध्ये. नारळाची जितकी पण झाडं आहेत ना आपली, सगळी साफ करून घेतलं. फक्त हा बघा हा एक झाड बाकी आहे. इतकं ते बघून बघून अशी घाण वाटते ना, नारळ म्हणजे झाडांची अवस्था बघून बघून इतकं वाईट वाटतं ना जीवाला. तण वगैरे सगळं वाढलं ना. तिकडे समोर डाळिंबाचं झाड आहे, ते मोकळं करून गेलं, म्हणजे घेतलं. छोटं झाड आहे ना नारळाचं, ते पण मोकळं करून घेतलं. जीभ बघा माझी अजून पण वळत नाही आहे, खूप गार पाणी प्यायलं ना त्याच्यामुळे <laughs> असं होतंय. आणि सगळं रान जाळायचं बा चाललंय, सुकलंय ना गवत वगैरे काढलेलं ते, ते कोणाच्या जेव्हा जाळतात आता ते, त्यांचं पण चाललंय काम मगापासनं. लिंबाचं झाड जे आपलं मेलं होतं ते पुन्हा जिवंत झालेलं आहे. मला वाटतं तुम्हाला मी दाखवलं होतं वाटतं मागे, काय माहीत नाही, दाखवलं होतं दाखवलं होतं दाखवते तुम्हाला पुन्हा कसं ते पालवी त्याला फुटलंय ती. म्हणजे त्यावेळेस काय झालं की असं खूप सगळं तिकडे रान वगैरे होतं, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसेल. आता मी ना साफ करून घेतलं ते झाड, तुम्हाला दाखवते. ते बघा कसं रान पेटतंय.
मग त्याच्यामुळे
आता अर्ध सुकलेलं तर जळतंय ना.
जळतंय हा.
हम्म, असं धग लागलाय ती.
आता हे वरचं आपल्याला काय टेन्शन नाही.
हां, सुकलेलं कसं फाड फाड फाडफाड बाबा जळत गेलं. मी म्हटलं तर झाड जळते का काय, हे बघ ह्या साईडला आहे बघ सुकं सुकं जळते पटापट.
सुकायचं जवळून जाणार.
हे असं ना रान जाताना थोडंसं अलर्ट राहावं लागतं, झाडांना नुकसान होतं ना त्याच्यामुळे उभं राहून सगळे कामही करावी लागतात. चला तुम्हाला मी दाखवते आता लिंबाचं झाड. हे बघा कसं सुकलेलं पूर्ण वरचा भाग आहे ना तो कटिंग करून टाकला. आणि आता बघा कशी पालवी फुटले. हां आहे ना जिवंत. आता ह्याला पाणी घालायचं. अजून माती बघा, म्हणजे अजून मातीमध्ये ओलावा आहे, तर पूर्णपणे जोपर्यंत सुकत नाही ना तोपर्यंत पाणी नाही घालायचं. लिंबाच्या झाडाला जास्त पाणी लागत नाही. कुठे कुठे? हां हां हां. आणि हे बघा, हे सीताफळाचं झाड आपलं. म्हणजे अशी झाडं ना साफ करायचं काम सध्या चाललंय आपलं. हे बघा कसं मस्त झालंय झाड बघा. ह्या झाडाला पण खूप मेहनत घेतली हा. आता त्याशी त्याला ते खत वगैरे घातलंय, आता छान झालंय. हा नाही नाही रामफळाकडनं आलंय, पण तिकडे सुकं आहे गवत, ऐकलं काय? नाही नाही तिकडे जळत नाही, पण तरी पण लक्ष ठेवावं लागेल. ते बघा ते कोपऱ्यामध्ये रामफळाचं झाड आहे आपलं. ह्या साईडचं पण बघा साफ केलेलं ना, ते तिकडे पण आग लावली कुणालच्या बाबांनी, इकडचं पण. जेवढं काही साफ केलं ना सगळं कचरा ना जाळून टाकला. आता जरा असं मोकळं मोकळं वाटतंय, म्हणजे फिरायला आपल्याला रस्ता आहे, नाहीतर इतकं सगळं जाम झालं होतं ना इकडचं वावरताना पण भीती वाटायची. तुम्हाला एक गोष्ट सांगते, आज ना माझी तब्येत बरी नव्हती. आज म्हणजे कालपासूनच तब्येत म्हणजे ठीक नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज आराम करूया. तर कसलं काय <laughs> आराम म्हणजे सकाळी उठले, ह्यांना नाश्ता वगैरे सगळं घरचं काम थोडंफार केलं. जेवण म्हणजे जेवणाचं काही फारसं काही करायचं नव्हतं आज, डाळ भातच केला, नाश्ता फक्त पोटभरीचा केला होता. धिरडी वगैरे ह्यांना बनवून दिली, सगळं केलं, पाणी वगैरे तापवलं मी आणि जायचं होतं आंघोळीला. तर काय माझ्या मनात आलं काय माहिती, मी आले खुरपं घेऊन आणि ते झाडं सगळी साफ करायला घेतली. म्हणजे असं बरं नसलं ना की झाडांमध्ये आले की मला असं खूप असं रिलॅक्स वाटतं आणि सगळं दुखणं ना माझं पळून जातं. <laughs> तर एक तास झाला सतत काम केलं माझं चालू आहे. आणि कोणती कोणती झाडं मी हे करून घेतली ना तुम्हाला दाखवते. मग अशी लिंबाचं दाखवलं ना ते एक केलं, नंतरला ते संत्र्याचं झाड आहे ते एक केलं, मोसंबीचं, संत्र्याचं नाही मोसंबी. परत नारळाची तीन झाडं केली, हा इकडचं एक चौथा झाड आणि डाळिंबाचं. आणि जो काही कचरा वगैरे पडलेला ना सगळं वेस्टेज वगैरे सगळं उचललं. म्हणजे भरपूर असं काम ना केलेलं आहे. आणि इतकं आता मला चांगलं असं वाटतं ना, सगळं आजार पण माझं दूर निघून गेलेलं आहे. <laughs> आता कालपासनं हे दुखतंय ते दुखतंय सगळं चाललेलं होतं. पण असं झाडांमध्ये काम केलं ना की मला ना खूप असं बरं वाटतं. आणि ही गोष्ट मला माहिती आहे, त्याच्यामुळे असं कधी वाटलं की आता तब्येत बिघडलेली आहे तर झाडांमध्ये यायचं, मला ना खूप बरं वाटतं, खूप बरं वाटतं. तुम्हाला तर मी नारळाचं झाड दाखवते आणि डाळिंबाचं पण दाखवते, बघा तुम्ही. असं सध्या सगळं लक्ष आमचं ना या झाडांकडेच आहे. झाडं व्यवस्थित झाली पाहिजे, सगळं तण त्यातलं निघालं पाहिजे, बस मग आम्ही जग जिंकलं असं. हे बघा बघा हे नारळाचं झाड कसं साफ करून घेतलं बघा. अजून पण त्यातली माती बघा ओली आहे. ते पूर्ण असं गच्च जाम झालेलं. आणि त्याच्या फांद्या तुम्हाला दाखवते. ह्या बघा, ह्या छोट्या छोट्या फांद्या त्याच्या झावळ्या असे बुरशीसारखं झालं बघा. ते पावसाचं पाणीवर जास्त झालं होतं ना, हे इकडनं ना कट करून घेतल्या मग, आणि सगळी माती अशी जरा पसरून घेतली आणि अळीसारखं केलं आहे. आता इतक्यात काय त्या झाडाला पाणी नाही देणार मी, माती चांगलं सुकू देत, कारण भरपूर पाणी आहे, खूप ओलावा आहे. त्याच्यामुळे म्हटलं जरा चांगलं सुकली ना माती का मग ह्याला पाणी द्यायला सुरुवात करायची. आणि आता बघा यायला जायला वाट पण झाली ना, आता इकडनं अजिबात यायला जायला वाट नव्हती. ही बघा, ही आपली घेवड्याची वेल आहे ना, त्या साईडला हे नारळाचं झाड आहे. आणि आता हा कचरा अजून जाळायचा बाकी आहे इकडचा, तर तिकडचा मग असे जाळून घेतला. आता दाखवते डाळिंबाचं झाड तुम्हाला. आता थोडंसं झाडांचं बघा, हे बघा हे डाळिंबाचं झाड, त्याच्यामध्ये सगळं इकडचं रान साफ केलेलं आणि आता फक्त हे जरा खुरपलं आहे, माती जरा अशी ढिली करून घेतली. ह्यात पण अजून थोडासा ओलावा आहे. आणि त्या पण झाडाला बघा पालवी फुटायला सुरुवात झाली, दिसते तुम्हाला लाल लाल पानं बघा किती ठिकाणी पालवी फुटलेली आहे. मस्त झालं झाड आपलं आता, छान झाले. मग ह्या झाडांसाठी जसा जीव तडफडतो ना आपला, हे असं जरा केलं का बरं वाटतं. आता बघा हे नारळाचं झाड दाखवते तुम्हाला, आपली मोठी झाडं नारळाची. आता इथून बघा जायला आहे ना वाट, अजिबात इकडनं जायला वाट नव्हती, फिरून जायला लागायचं, इतका सगळा रस्ता इकडनं ना जाम झाला होता. आता झाला शॉर्टकट, साफ केलं म्हणून. आता थोडं थोडं आहे साफ करायचं, ते काय होऊन जाईल. हे बघा हे पण चांगलं सगळं साफ करून घेतलं, सगळं तण काढलं ह्याच्यातलं, हे एक झाड मोकळं करून घेतलं. आणि इथे पण जरा माती बिती सगळी ढिली करून घेतली. कुणालच्या बाबांनी इकडचं सगळं सगळं उचललं, आता हे उचलायचं आहे. आणि तो बघा तो फक्त एक झाड राहिला आहे रिकामी करायचं, घाण सगळी साफ करायची की सगळी नारळाची झाडं झाली मोकळी. मग हे असं सगळं थोडं थोडं ना आमचं चाललेलं आहे. विजली आग. हम्म. आता अजून बघा इकडचं जाळायचं बाकी आहे. तर अशा प्रकारे लवकरात लवकर झाडं जे आहेत ना ते सगळे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचेत, मग मनाला शांती. माझ्या माझ्या <laughs> मॅच संपली काय?
आहे, लंच झाला होता.
हां, आज कुणालच्या बाबांची मॅच चालू आहे ना, त्याला वाटलं मी कुठे गेली म्हणून ते शोधत आले. तर म्हटलं मी आहे, म्हटलं झाडांमध्ये करते, बरं वाटतं इकडे जरा आता. चला आता हे जरा एक पाच दहा मिनटं इकडे जरा फिरते. ती बादली बघा तिकडे ठेवली, ती जाऊन घेऊन येते आणि मग घरी जाते. घरामधलं जरा किचन आवरायचं आहे. किचन आवरायचं म्हणजे नाश्त्याचे वगैरे भांडी ना घासायचे आणि त्याच्यानंतर मग जाते आंघोळीला. हा, हे असं जरा फिरलं ना झाडांमध्ये का बरं वाटतं. मला वाटतं साडेबारा वाजले असतील ना, साडेबारा झाले असतील. चला आता थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
आपले वाघ्या शेरू ना आज सकाळपासून इकडे इतके भुंक होते दोघं जण, बाप रे जाम भुंक होता शेरू, थांबतच नव्हता. आत्ता तो शांत झालेला आहे, मग अशा अर्धा पाऊण तास झाला. त्याला काय त्याने बघितलं काय माहीत नाही, कसला त्याला वास आला. सतत सतत तो एकटा त्याला भुंक होता. आणि त्या जोडीला मग आपला वाघ्या पण शेरू भुंक होता आणि त्या जोडीला वाघ्या मग बादली पडलेली घेते. चला आता जरा बरं वाटते, खूप छान वाटते आता. पाणी तापून नाही आहे, गरम आहे, गरम आहे, आहे गरम. आणि हे बघा, हे नारळाचं काय त्याला म्हणतात, झावळे असतात ना, ते खराब झालेलं सुकं सुकं ते काढून घेतले सगळं. दोन टायमाचं पाणी तापेल आपलं, एवढं बघा सगळं निघाले. आता सुकलं एकदम सुकं सडसडत आहे, तर उद्यापासून लावायला होईल मग आपल्याला. चला जाऊया आता. तुम्हाला चंटे पंटे दाखवते. हे बघा, हे झोपले ग माझे पकपडे. गाई करा, गाई करा, झोपा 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 झोपा. आता गरमी होते ना दुपारच्या टायमाला, मस्त जमिनीवर झोपायचं हो की नाही. गाई करा, गाई करा माझे बछडे. आपल्या शेरूची जखम पण बरी होत आलेली आहे आता, थोडीशी फक्त एवढीशी राहिलेली आहे. म्हणजे स्किन आहे ना हळूहळू यायला की नाही सुरुवात झालेली आहे. ते दिसतंय लाल पण ते बरं होतंय आता ना. वागू वागू पण माझी वागुली. आज काय झालं होतं, सकाळपासून भुंकत होते दोघं जण, गुंडे बच्चे. झोपा झोपा झोपा, गाई करा, चला झोपू दे त्यांना. तुम्हाला आता किचन दाखवते. हे बघा किचन, नाश्ता बनवला आणि डाळ भात करून घेतलाय बघा, झाकून ठेवलंय. फक्त डाळ भातच केला, तब्येत ठीक नाही ना म्हणून म्हटलं बस झालं तेवढं. वाघ्या शेरूने खाल्लं. आणि ही भांडी बघा आहेत ना, एवढी घासून घेते, सगळं आवरून घेते. आणि ही चटणी राहिली बघा फ्रीजमध्ये ठेवायची, कोथिंबीर चटणी सकाळी काढलेली तशीच राहिली. आता जरा बाहेरचं दाखवते तुम्हाला. कुणालचं ऑफिस चालू आहे, कुठे गेला तो बघा पोर माझा, फोन आला वाटतं. आणि हे स्वेटर बघा काढलेले आहेत सकाळी, खूप गार वातावरण ना, तर त्या आपल्या बेडमध्ये होते, धुतलेलेच आहेत ते. तर कुणाला म्हटलं जरा काढून दे, जरा अशा उन्हामध्ये ठेवले म्हणजे उद्यापासून आपल्याला घालायला सुरुवात. जरा ऊन दाखवलं का बरं ना. इतके स्वेटर आहेत कुणालचे, माझे आणि कुणालच्या बाबांचे, आमच्या तिघांचे आहेत ते. आणि गावी उपयोगी पडतात स्वेटर, बाबा लागतातच गावच्या ठिकाणी, थंड खूप असतं ना त्याच्यामुळे. आणलं लाकडं आणलं नाहीत मग काय आहे? आ हा ठेव तिथं, आली मी. हा हा चला, कुणालच्या बाबांना लाकडं आणायला गेलेले, मला वाटतं त्यांनी तोडून ठेवलेत, जाऊन घेऊन येते पटकन. कुणाल का फेऱ्या मारतो, काय झालं? अच्छा हां, मी आली, चल हे.
हाय राम पांडुरंगा आणला. ते बघा आपली लाईट, सोलर लाईट पेटली. ह्या दोन नाही अजून पेटलेल्या आहेत.
त्या पेटती त्या
आणि दिवस बघा माव हा पेटल्या बघा, आता पेटल्या ना, संगाती पेटल्या.
मग मग नाही, ती कली पेटायची बाकी, ती आता दोन मिनिटात ती पेटेल.
हां ती ती तिकडची बाकी आहे अजून पेटायची सोलर लाईट.
आता ती पेटेल दोन मिनिटात.
रात्रीचा उजेड छान असतो ना पण आपल्याकडे.
छान होतं, बरं आहे ते.
आणि दिवस बघा मावळला ना, कसं छान दिसतंय बघा. तर थोडंसं उशीरच झाला कॅप्चर करायला. <coughs> चांगलं वाटतं ना संध्याकाळचं.
म्हणजे काय, आता मच्छर थोडी कमी झाली ना, पाऊस कमी झाला, मच्छर पण थोडी कमी झाली.
हां तरी आज राहिले धुरी करायची आपली. हे बघ, ही नाही पेटली अजून.
पेटेल आता ती दोन मिनिटं.
दोन लाईटी पेटल्यात. ऑटोमॅटिक आहे ना ते, वरचे ना कवर काढायला पाहिजे होते. चांगला असा उजेड पडलाय, थकायला झाला बघा. <laughs> लाकडाने गेले ना, जाते आता तोंड वगैरे धुवूया, चहा पिऊया, चहा. चला मग असे आमच्याकडे पाहुणे आलेले, त्याच्यामुळे थोडंसं ना आम्हाला जरा उशीर झाला लाकडं आणायला जायला. मग कुणालच्या पुढे गेलेले, मग मी मागणं गेली मग, आणि पटकन जाऊन घेऊन आलो. अशा रोज आहे ना दोन फेऱ्या जरी मारल्या ना संध्याकाळच्या, तरी पण भरपूर अशी लाकडं आपल्याला मिळतील. आमचे चंगे मंगे बघा, हे बघा दोघं चंगू मंगू लबाड.
ए चल बस बस कामाचा
हे बघा बोके. एका ताईने कमेंट केलेली त्याशी की वाघ्या शिवला रात्रीचं बाहेर ठेवू नका, आमचे वाघ्या शिरू घरातच असतात बाहेर.
बाहेर काय ठेवणार त्यांना? बेड लागतो झोपायला, बेड. साहेब आहेत ते साहेब.
हां मग साहेब आहेत ते आमच्या घरातले, दादाच्या बाजूला झोपतात रात्री ह्या बेडवरती.
हम्म.
आणि बाहेर आम्ही ठेवतच नाही. संध्याकाळी एकदा झाला ना काळोख बघा, आता टाईम काय झाला बघा, अजून सव्वा म्हणजे सहा वाजता त्यांना घरात घेतो आम्ही. अजिबात त्यांना बाहेर ठेवत नाही, कारण आम्हाला पण भीतीच वाटते, डेंजर.
किती ना सवय आणि त्याला ती सवय पण करून टाकली.
हां लहानपणापासून ते घरातच झोपतात, अजिबात त्यांना बाहेर नाही.
तर काळोख झाला की ते घराकडे बघतो.
चंगू मंगू, ए चंगू मंगू, माझे चंगू मंगू. हा बघा आता हा राडा पडलाय. हे सगळे ते गरम कपडे काढलेले ना ते घड्या करायचेत, बाकी दुसरे धुतलेले कपडे आता घड्या करून ठेवले, हे फक्त राहिलेले आहेत. मग अशी घाईघाई झाली त्याच्यामुळे असं टाकून मग गेली मी. कुणालच्या बाबांचा आवाज आला तर चला. अवतार म्हटलं काय झालं, घामाघूम व्हायला होतं थोडंसं चाललं ना म्हणजे बरं वाटतं, पण आम्ही चालतो ना घाम निघतो ना, त्याच्यामुळे चांगलं वाटतं. आता जरा चहा गरम करते, चहा पिते आणि मग जरा फ्रेश होते आणि मग बाकीचं आपलं घरातलं संध्याकाळचं रुटीन चालू करायचं. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. खूप खूप धन्यवाद.